कुंभ राशी देवही थांबून पाहतील. तुमच्या जीवनात 5 दिवसात होणार एक अविश्वसनीय चमत्कारिक बदल. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. कुंभ राशी ही राशी म्हणजे ब्रह्मांडातील सर्वात रहस्यमय आणि दुर्बोध राशींपैकी एक. हे लोक सहसा आपल्या भविष्याविषयी फारसे बोलत नाहीत, पण त्यांच्या आत एक अशी स्फुलिंग असते जी संपूर्ण नियती बदलून टाकू शकते. त्यांनी आयुष्यात जे सहन केलं आहे ते इतर कोणालाही ठाऊक नसतं. पण आता ब्रह्मांडाच्या पटांमध्ये काहीतरी वेगळं घडतं आहे. शनी, राहू आणि बृहस्पतीच्या विशेष दृष्टींनी कुंभराशीवर एक अद्भुत शक्तीची छाया पडू लागली आहे. ही छाया संकटांची नाही, तर चमत्कारांची आणि नियतीच्या नव्या वळणांची आहे. तुम्ही खूप काळ संयम पाळला आहे, न बोलता दुःख सहन केलं आहे आणि तुम्हाला वाटतं की सगळं काही थांबलंय. पण खरं तर ब्रह्मांड गूढ रीतीने तुमच्यासाठी काहीतरी मोठं तयार करतंय. पुढील 5 दिवस हे केवळ सामान्य दिवस नाहीत. हे दिवस नियती पुनर्लेखनाचे दिवस आहेत. या काळात ज्या गोष्टी अशक्य वाटत होत्या त्या शक्य होतील. जे बंद दरवाजे होते ते उघडले जातील. जे प्रश्न अनुत्तरित राहिले होते त्यांची उत्तरं मिळतील. आणि सर्वात महत्त्वाचं, तुमचं अस्तित्व देवही नवी नजराने पाहायला लागतील. हे वाचा, समजा आणि जाणून घ्या की हे बदल कसे असतील आणि का फक्त कुंभराशीच्याच लोकांसाठी हे इतकं विलक्षण आहे. 5 दिवसात होणारे 5 चमत्कारिक बदल. 1. गुप्त शक्ती उगम पावतील, आत्म्याचे जागरण होईल. या दिवसांमध्ये तुमच्यात एक अदृश्य ऊर्जा जागृत होणार आहे, ज्याला अंतरात्म्याची शक्ती म्हणतात. जे विचार तुम्हाला आजवर गोंधळात टाकत होते त्यावर अचानक स्पष्टता येईल. एखादं स्वप्न, एखादं चिन्ह, एखादी योगायोगाची घटना तुमचं मन ढवळून टाकेल. तुम्हाला जाणवेल की मी वेगळा आहे, माझं आयुष्य साधं नाही, यामागे काहीतरी मोठं आहे. ही जागृती तुमच्या अंतर्मनातली सुप्त शक्ती उघडेल आणि तेव्हाच चमत्कार घडायला सुरुवात होईल. 2. आर्थिक दृष्टीने धनप्राप्तीचा झरा उघडेल. ज्या गोष्टीत तुम्ही अपेक्षा सोडून दिली होतात तिथूनच लाभ सुरू होईल. आर्थिक संकट, अडचणी, थांबलेले व्यवहार हे अचानक सुरळीत होतील. एखादं जुनं कर्ज परत मिळेल. अचानक एखादी कामाची संधी उघडेल. बंद पडलेला व्यापार किंवा अडलेला प्रोजेक्ट पुन्हा सुरू होईल. हे धन फक्त पैसा नसेल, यामध्ये मान, सन्मान, नाव, लोकांचा आदर याचाही समावेश असेल.
3. एक विशेष आत्मा तुमच्या जीवनात प्रवेश करणार. हा आत्मा केवळ जोडीदार नसेल, हा एक पूर्वजन्माचा ऋणानुबंध असलेला व्यक्ती असू शकतो, जो तुमच्या आत्म्याला शांत करेल, तुमच्या विचारांमध्ये समरस होईल. ही व्यक्ती तुम्हाला जगाकडे नवी नजर देईल, तुमचं अर्धवट राहिलेलं स्वप्न पूर्ण करण्यात साथ देईल किंवा गुरुसारखा एक मार्गदर्शक ठरेल. ही भेट ब्रह्मांडाने नियोजित केलेली असते, योग्य वेळ, योग्य ठिकाण आणि योग्य कारणासाठी. 4. शत्रूंचा नाश, अज्ञात संरक्षण सुरू होईल. तुमच्या आयुष्यातले हे जे गुप्त शत्रू आहेत, जे तुमचे यश, आनंद, प्रगती रोधत होते, ते आता निष्प्रभ होणार आहेत. त्यांनी केलेले कट निष्फळ ठरतील, त्यांचं बोलणं लोकांना पटणार नाही आणि त्यांच्या मनातील द्वेष स्वतःच त्यांना त्रासदायक ठरेल. ही कृपा एखाद्या अदृश्य देवतेची असू शकते, जिचं संरक्षण आता तुमच्यावर सक्रिय होत आहे. 5. पूर्वीचं कर्मफळ देणार, अपूर्ण स्वप्न पूर्ण होईल. कधीकाळी जिथे तुम्ही निस्वार्थ प्रेम केलं होतं, कधी मदत केली होती, कधी इतरांच्या दुःखात सहभागी झाला होतात, त्याच कर्माचं फळ आता तुमच्या आयुष्यात परत येणार आहे. जुनी अपूर्ण स्वप्न पुन्हा शक्य होणार. अचानक संधी मिळेल जिची तुम्ही कल्पनाही केली नसेल. जे लोक कधीच मदतीस येणार नाहीत असं वाटायचं, तेच पुढे येतील. ही वेळ केवळ कृपेची नाही, ही वेळ आहे ब्रह्मदेवाच्या न्यायाची. ह्या 5 बदलांची मालिका म्हणजे पुनर्जन्मासारखी प्रक्रिया आहे, जिथे जुनं मागे राहील आणि नवीन शक्तिशाली तू उगम पावेल. तुमचं जीवनच एका नव्या पर्वात प्रवेश करेल. विशेष काळजी. या 5 दिवसांमध्ये काय काळजी घ्याल तेच तुमचं भविष्य ठरवेल. या 5 दिवसांमध्ये ब्रह्मांड तुमच्यावर लक्ष ठेवून आहे. तुम्ही कोणत्या गोष्टींवर प्रतिक्रिया देता, कोणत्या गोष्टींकडे डोळेझाक करता आणि तुम्ही काय पेरता तसंच तुम्हाला उगमाला येणार आहे. त्यामुळे या दिवसात खालील बाबीत विशेष दक्षता आवश्यक आहे. 1. वाणीवर नियंत्रण ठेवा. शब्दच नियती ठरवतात. कुंभराशीच्या लोकांच्या शब्दात एक प्रकारची गूढ ऊर्जा असते. या 5 दिवसांमध्ये तुमची वाणी आशीर्वादासारखीही लागू शकते आणि शापासारखीही लागू शकते. गैरसमज टाळा, कोणालाही दुखावणं टाळा. जिथे शक्य तिथे मौन ठेवणं हीच उच्च साधना ठरेल. जेवढं शांत राहाल तेवढा ब्रह्मांडाचा संदेश स्पष्ट ऐकू येईल. 2. संशय, असुरक्षितता आणि खंत यांचं विष नको पिऊ. कुंभराशीचं मनोविश्व खूप खोल आणि गुंतागुंतीचं असतं. या काळात तुम्हाला एखाद्या गोष्टीबद्दल भीती वाटू शकते, एखाद्यावर संशय येऊ शकतो किंवा जुनी खंत मनात उगम पावेल. पण लक्षात ठेवा, ती भावना स्थायी नाही, ती केवळ तुमची परीक्षा आहे. त्या क्षणी स्थांत राहा. 3. अहंकार टाळा. नम्रता हीच तुमची ढाल आहे. या दिवसांमध्ये तुमच्याकडे लोक आकर्षित होतील. प्रशंसा, यश, मान, सन्मान मिळेल, पण त्याचवेळी तुमची नम्रता ब्रह्मांड पाहणार आहे.
मीच योग्य, मीच केंद्रस्थानी असं वाटायला लागलं तर ब्रह्मदेव पुन्हा परीक्षा घ्यायला सुरुवात करेल. विजयी झाल्यावरही वाकलेलं झाडच फळांनी भरतं, हे ध्यानात ठेवा. 4. गुप्त गोष्टी लपवण्याचा मोह टाळा. पारदर्शक रहा. तुमच्या मनात एखादी गोष्ट असेल, एखादी खंत, गोष्ट, भावना, ती योग्य व्यक्तीला योग्य शब्दात सांगणे आवश्यक आहे. नाहीतर ती भीतीत किंवा चुकांमध्ये रूपांतरित होऊ शकते. जिथे मन मोकळं असेल तिथे आकाशही आपोआप खुले होतं. 5. गोंधळलेल्या निर्णयांपासून थांबा. निर्णय घ्यायचा काळ नसतो, निर्णय समजून घेण्याचा असतो. या काळात तुमच्यावर काही भावनिक किंवा अचानक निर्णय घेण्याचा दबाव येऊ शकतो. उदाहरणार्थ, नातं तोडावं का? नवीन काम सुरू करावं का? घर बदलावं का? पण लक्षात ठेवा, हे दिवस दिशा शोधायचे आहेत, निर्णय घ्यायचे नाहीत. जो निर्णय स्वतःच समोर येईल तोच खरा. थोडक्यात, या 5 दिवसांमध्ये फक्त ग्रह नव्हे तर तुमच्या वर्तनाचे निरीक्षण देव करत आहे. काळजी नंतरचा परिणाम नाही, ती आधीची तयारी आहे. म्हणून शांत रहा, संयमी रहा आणि आत्म्याच्या आवाजाकडे कान द्या. बदल हा अटळ आहे, पण तो तुमच्या भानावर अवलंबून असणार आहे. खास उपाय ब्रह्मचक्र चालू करण्यासाठी अतिशय सविस्तर आणि प्रभावी. कुंभराशीवर सध्या चाललेली ब्रह्मशक्तीची कृपा ही सामान्य नाही. ही अशा आत्म्यांवर होते जे सहिष्णू, नम्र आणि उच्च कार्यासाठी जन्माला आलेले असतात. परंतु ही कृपा सक्रिय करण्यासाठी काही विशिष्ट आध्यात्मिक क्रिया आवश्यक आहेत, ज्यामुळे ब्रह्मचक्र म्हणजेच दिव्य ऊर्जेचा प्रवाह सुरू होतो. 1. दररोज सकाळी 5:30 या वेळेत ब्रह्ममुहूर्तात उठणे अनिवार्य आहे. या वेळीत संपूर्ण ब्रह्मांड रिसेट होत असतं. या क्षणी उठणं म्हणजे स्वतःचं गुप्त ब्रह्मचक्र स्वतःच्या हाताने चालू करणं. उठताच डोळे बंद करा. 3 वेळा खोल श्वास घ्या. मनात म्हणत राहा, मी ब्रह्मदेवाच्या योजनेचा भाग आहे, मी सज्ज आहे. 2. मंत्र साधना. ओम नमो भगवते वासुदेवायचं 21 वेळा जप करा. हा मंत्र म्हणजे कुंभराशीसाठी दैवी प्रोग्रामिंग कोड आहे. तो उच्चारताना शब्द नाही तर कंपन आणि श्रद्धा महत्वाची आहे. जप करताना दोन्ही हात जुळवून हृदयाजवळ ठेवा. प्रत्येक वेळेस डोळे बंद ठेवून त्याचे कंपन पूर्ण देहात जाऊ द्या. हा जप तुमच्या सुषुम्ना नाडीतील अवरोध हटवतो आणि ब्रह्मचक्रात ऊर्जा वाहायला लागते. 3. तुळशीपान आणि हळदीयुक्त जलसेवन. दिवसाची सुरुवात. 1 ग्लास कोमट पाण्यात 3 तुळशीची पाने, 1 चिमूट पिसलेली हळद आणि 1 थेंब मध. हे पाणी घेतल्याने तुमचे कंठचक्र आणि हृदयचक्र शुद्ध होतं आणि ब्रह्मचक्र मुक्तपणे फिरायला लागतं. हे पाणी दिवसभरातील नकारात्मकता दूर ठेवतं आणि निर्णय क्षमता वाढवतं. 4. 5 रुपये किंवा अन्नदान एका गरजू व्यक्तीला दररोज काहीतरी द्या. कुंभराशी हे मानवतेसाठी जन्माला आलेले आत्मे असतात. त्यांनी दान दिल्यावर ब्रह्मांड त्यांना 10 पट परत करतं.
कोणत्याही अडचणीत असलेल्या व्यक्तीला एक पोळी, एखादे फळ किंवा 5 रुपये द्या आणि मनात म्हणा, ही कृपा ब्रह्मदेवासाठी आहे आणि माझ्या मार्गदर्शनासाठी आहे. हा उपाय तुमच्या कर्मचक्रात गती आणतो आणि अडकलेली ऊर्जा प्रवाहित करतो. 5. एकाच ठिकाणी रोज दिवा लावणे. दिव्यात एक चमचा तूप किंवा तेल. तुमच्या घरात एक स्थिर आध्यात्मिक कोर असावा. तिथे रोज एक दिवा लावा. त्या दिव्याजवळ बसून 5 मिनिटं फक्त शांतपणे स्वतःकडे पहा. यावेळी ब्रह्मचक्रातील आग्नेय कोण सक्रिय होतो, जो तुम्हाला शक्ती देतो आणि नकारात्मकतेपासून संरक्षण करतो. 6. दररोज एक वाक्य लिहा, मी ब्रह्मदेवाच्या योजनेचा केंद्रबिंदू आहे. हे वाक्य तुमच्या चेतनातल्या गूढ पातळीवर कार्य करतं. ते लिहून मनात साठवा आणि हे समजून घ्या की तुमचे जीवन योगायोगाने नव्हे, तर योगाने चाललं आहे. लिहिताना नेहमी भावना आणि श्रद्धा असू द्या. यामुळे ब्रह्मचक्र आणखी वेगाने फिरायला लागतं. हे उपाय केवळ पूजा नसून ब्रह्मचक्र चालू करण्याच्या सुसूत्र पद्धती आहेत. हे केल्यावर तुम्हाला दिवसेंदिवस जाणवेल की मन अधिक स्थिर आहे, विचार अधिक स्पष्ट आहेत आणि ब्रह्मांड तुमच्याशी संवाद साधत आहे. तुम्ही बदलत आहात आणि त्याचबरोबर तुमचे संपूर्ण भविष्यही बदलत आहे. कुंभ राशीच्या जीवनात हे 5 दिवस केवळ पंचांगातील दिवस नाहीत, तर ब्रह्मदेवाने स्वतः ठरवलेले 5 दिव्य टप्पे आहेत, ज्यात तुमचे भूत, वर्तमान आणि भविष्य या तिन्ही वेळा एकाच वेळी एकमेकांना भेटणार आहेत. तुमच्या आत आतापर्यंत जे काही दडलेलं होतं, अपूर्ण स्वप्न, न बोललेलं दुःख, गूढ शक्ती आणि सहन केलेली परीक्षा, हे सगळं आता उलगडायला सुरुवात होणार आहे. या काळात देव स्वतः थांबून तुमचे निरीक्षण करत आहेत, कारण तुम्ही आता साधा माणूस राहिला नाही, तर एक तपश्चर्येने तयार झालेला आत्मा झाले आहात. या चमत्कारिक दिवसांमध्ये जे घडताय ते संयोग नाही, तर संकल्प आहे. जे लोक जात आहेत ते नियतीचा भाग आहेत आणि जे येणार आहेत त्यांच्याशी तुमचे आध्यात्मिक बंध आधीपासूनच बांधले गेले आहे. तुम्ही जिथे अडकलात तिथून मार्ग निघणार आहे. जिथे आसव साचली तिथून आनंदाचे झरे उगम पावतील. जिथे हार मानली तिथूनच ब्रह्मांड पुन्हा नवीन सुरुवात देणार आहे. तुमचं भविष्य केवळ घडणार नाही, तर ते लिहिलं जात आहे आणि लेखक म्हणजे तुम्हीच आहात, ब्रह्मदेवाच्या मार्गदर्शनाने. या 5 दिवसांत विश्वास ठेवा, संयम ठेवा आणि स्वतःच्या आत्म्यावर न विसरता चालत राहा, कारण देवही म्हणतील, हा कुंभराशीचा आत्मा आता ब्रह्मयोजनेत पुढे निघालाय. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.